एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. बघा, पुस्तकातील पृष्ठावर जेवढे अंक तेवढे खिळे छपाईसाठी लागतात. या तत्वानुसार एक मुद्रकास 942 खिळे लागले तर त्या पुस्तकात एकूण पृष्ठे किती आहेत असा प्रश्न आहे. बघा, अशा प्रकारचे प्रश्न आले तर सर्वप्रथम एक गोष्ट नक्की लक्षात घ्या की तुम्हाला इथे एक गोष्ट पाठ करायची आहे. पृष्ठ, ठीक आहे, पृष्ठ किती पृष्ठ, तर 1 ते 100पर्यंत पृष्ठ लक्षात ठेवायचे आहे आणि त्याला किती खिळे लागतात रट्टाच मारून घ्या. 1 ते 100पर्यंत किती खिळे लागतात तर तुम्ही म्हणायचं की 192 खिळे तुम्हाला लागत आहे. किती? 1 ते 100पर्यंत 192 खिळे लागतात. बघा, आता 101 ते पुढच्या जे काही आहे तर प्रत्येकाला म्हणजे एका अंकाला एक म्हणजे 101 अंक आहे तर ह्याला किती खिळे लागतील? तुम्ही म्हणाल 1, 2 आणि 3, म्हणजे 101पासनं 999पर्यंत प्रत्येकाला 3 खिळे लागणार आहेत. प्रत्येक अंकाला 3 खिळे लागणार आहेत. ठीक आहे, 3 खिळे लागणार आहेत. तर एकूण पृष्ठ किती आहे? तुम्ही काय म्हणाल, किती खिळे वापरले त्याने? 942. 942. पहिले 1 ते 100पर्यंत त्याच्याकडून 192 खिळे वापरून झालेत. आता खिळे किती उरलेत? तर हा 0, 14तनं 9 गेले, 5 हातचा आला 750. आता त्याच्याकडे खिळे किती उरलेत बघा, 100च्या वरती किती खिळे वापरलेत त्यांनी? 250. 100 पेजा पृष्ठापर्यंत त्याने 192 खिळे वापरले. 100 पृष्ठापर्यंत त्याने 192 खिळे वापरले. 100 पृष्ठापर्यंत 192 खिळे वापरले. आता त्याच्याकडे खिळे उरलेत 750. म्हणजे हे जे 750 खिळे आहेत त्याने तो 100च्या वरती वापरला आहे. मग प्रत्येक खिळ्याला, प्रत्येक अंकाला, सॉरी, प्रत्येक अंकाला 3 खिळे लागतात. तर असे किती पृष्ठ छापले असतील त्याने 100च्या वरती, 100वरती किती पृष्ठ छापले असतील? तर हे पृष्ठ छापले असतील 250. मग याचं उत्तर 250 आहे का? तर मुळीच नाही. काय आहे, त्याने आधी 100 पृष्ठ छापलेत. बघा, आधी त्याने 100 पृष्ठ छापलेत प्लस त्याच्यानंतर 250 पृष्ठ छापलेत. एकूण किती पृष्ठ छापून झालेत त्याचे? तर 350 पृष्ठामध्ये एकूण किती खिळे झालेत? 942 एवढे खिळे झालेले आहेत. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर तुम्ही मला ह्या QR code scan करून पाठवू शकता. तिथे आपला ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही पाठवू शकता. आपण फक्त 59 रुपयांमध्ये ते फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तर त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी तुम्ही हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.